कणकवली शहरात काही वेळापूर्वी सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर थेट रस्त्यावर येऊन पडले. शहरातील श्रीधर नाईक चौकात घडलेल्या बिल्डिंगवरील हे छप्पर वर्दळीच्या रस्त्यावर पडलं. मात्र सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर पादचारी अथवा वाहन नसल्याने मोठी हानी टळली आहे. सदरच्या 7 मजली इमारतीवर लोखंडी छप्पर उभारण्यात आलं होतं. काही मिनिटांच्या जोरदार वाऱ्यामुळे हे छप्पर काही वेळ हवेत होतं. तेथून ते रस्त्याच्या दिशेने येऊन रस्त्यावर पडले. येथील उपस्थित नागरिकांनी ही घटना पाहताच येथील रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना थांबवलं होतं. तोपर्यंत छप्पर रेल्वे स्टेशन मार्गावरील रस्त्यावर एका बाजूला पडलं. छप्पर पडलं त्यावेळी वाहने अथवा पादचारी असते तर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. घटनेनंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. घटनास्थळी पोलीस, नागरिक आणि नगरपंचायत कर्मचारी दाखल झाले.